ज्यावेळी भी धातू, भी हा तृतीय गणातील धातू आहे, त्याचा अर्थ होतो घाबरणे. घाबरणे असा अर्थ होतो. आता हा तृतीय, तिसरीतली जी मुलं आहेत ना ती खूप आगाऊ आहेत. तसा हा तिसरीतला धातू एकदम वेगळे चालतात. मग जेव्हा पण हा धातू येईल त्यावेळी आपण काय पंचमी विभक्ती वापरणार आहे. मग हा कसा चालतो? बिभेती. ओके, बिभेषी पूर्ण वेगळा, बिभेषी आणि बिभेमी. ओके, बिभेती. Then बिभीतः, दोन दोन फॉर्म बनतात, एकच लिहितो. असं का करता तर तुम घाबरू नये म्हणून, घाबरण्याचा धातू चाललाय. बिभीतः किंवा बिभीतः एवढाच फरक आहे. एक तर दीर्घ पण होतं, ऱ्हस्व पण होतं. Then आता इथे बिभ्यंती व्हायला पाहिजे, पण नाही, आगाऊ धातू हा बिभ्यती. Then इथं काय व्हायला पाहिजे हे आपण गेस करू शकतो. बिभीथः, बी बी भी थ. हा अच्छा, फसवतोय का मला? बीबी थ, बिभीथः. मग दोन रूप कशी बनतात? बिभीथ, दीर्घ पण त्याचं रूप बनतं. मग इथे कसं होणार? बिभीथ,
बिभीत.
बिभी
थ.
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 ओके, बिभेमी, बिभीव, बी भी वह आणि बी
बी बी व. वह. बी बी मह.
भी मह. आता मी अंडरलाईन करतो, त्या त्या ठिकाणी दोन दोन रूप बनणार आहेत, म्हणजे फक्त दीर्घ करायचे तुम्हाला.
मह.
म्हणजे बिभीतः आणि बिभीतः या ठिकाणी सुद्धा दोन रूप बनणार आहेत. जर तुम्हाला नसेल कळत तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे अष्टाध्यायी डॉट कॉम वापरायचे, मी त्याच्यातूनच बघून तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, या पुस्तकात त्यांनी शेवटी दिलेले आहेत, याचे पण दोन रूप बनणार आहेत. म्हणजे दोन रूप बनतील. आता कसं एक सांगतो, चला कन्फ्युजन नको. बिभीमह, बस हेच. तसं याचं कसं बनेल, जाऊ दे लिहून टाकू. बिभी थ, तसे ह्याचे पण बिभीथः, बिभीवह असे दोन दोन रूप बनतील. मग ज्यावेळी भी धातू येणार आहे. मग भी तर आहे असं येत नाही, म्हणजे हा बिभेती, बिभीतः, बिभ्यती फॉर्म रूप ज्यावेळी येतील त्यावेळी काय करायचंय? पंचमी विभक्ती वापरायची. कसं? राम रावण रामात बिभेती. राम रामापासून किंवा रामाला रावण घाबरतो. मग ला आलंय तर चतुर्थी पाहिजे, द्वितीय पाहिजे. अहो बिभेती आलेलं आहे म्हणून पंचमी केलेली आहे. कोण घाबरतो?
हम्म.
राम घाबरतो. कोण प्रश्नाचं उत्तर ज्यावेळी येतं त्यावेळी तो कर्ता असतो. कर्त्याची प्रथमा विभक्ती असतं, आमच्या डोक्यात फिट आहे. कर्त्याची प्रथमा, कर्माची द्वितीया. रावण रामात बिभेती, राम रावणापासून.
द्वितीय.
मी कोणापासून घाबरतो? अहम, म्हणजे उदाहरण सांगतोय, अहम मृत्योहो. मृत्यूला कोण नाही घाबरत? मृत्योहो, मृत्योहो का झालं? गुरोहो, मृत्यू उ, गुरु उ, गुरोहो पंचमी, मृत्यू मृत्योहो पंचमी.
मृत्योः.
अहम मृत्योहो. आता बिभेती येईल का? काय म्हणते?
नाही.
अहम ना.
बिभामी,
नाही,
नाही.
बिभेमी.
बिभामी नाही, बिभेमी.
बिभेमी.
कारण की अहम उत्तम पुरुष आहे.
बिभेमी.
अहम आलं की बिभेमी.
हम्म.
रावण हा तिसरा पुरुष आहे म्हणून.
बिभेमी.
मग सर दुसऱ्यालाच कशाला सोडताय? बरं नाही सोडायचं. त्वम, त्वम तू कशाला घाबरतो? त्वम कस्मात बिभेती बिभेशी.
बिभेषि.
हा. म्हणून तर हे आपण घेतलं बिभेशी. त्वम कस्मात बिभेशी, अहम सर्वस्मात बिभेमी. मी सगळ्यांनाच घाबरतो, माणसांना घाबरतो, निसर्गाला घाबरतो, पावसाला घाबरतो, देवाला पण घाबरतो, सगळ्यांनाच घाबरतो. बिभेशी. चला पुढे.
म्हणजे ज्याला घाबरतो त्याची पंचमा विभक्ती होते ना?
पुढे. हा, जो घाबरतोय तो तर कर्ता असणार आहे, कारण की घाबरणारा तो आहे.
बरोबर.
हम्म.
हम्म. चला पुढे आहे त्रयी धातू. त्रयी, त्रयी धातू म्हणजे काय? रक्षण करणे. बऱ्याच वेळा आपण हे ऐकलेलं आहे, त्राही माम त्राही माम, है ना. त्रयी, त्रयी धातू कसा चालतो बघूया. हा सोपा आहे. आतापर्यंत आपण सेवते बघितला होता. त्रयीचा अर्थ काय होतो? रक्षण करणे.
आपल्याकडे आता दोन धातू आहेत. एक आहे रक्ष रक्षती म्हणजे रक्षण करणे आणि एक आहे त्रायते. मग तुम्हाला मी सेवते शिकवलेलं आहे. मग सेवते कसा चालतो? त्रायते, सेवेते, त्रायेते. हा अवघड नाही बरं का. तुम्हाला पूर आधीचा पाठ नाही म्हणून वाटत असेल, पण हा अवघड नाही. त्रायन्ते, जसं सेवन्ते त्रायन्ते. त्राय धातू तुम्हाला चालवायचा आहे. त्रय चालवायच्या ऐवजी इथे कंसामध्ये लिहितो त्राय. त्राय. मग तुम्हाला त्राय कसा चालवायचा आहे? सेवसारखा. सेवते, सेवेते, सेवंते, त्रायते, त्रायेते, त्रायन्ते. मग अजून जे सहा रूप आहेत ती आपण पाहिलेली नाहीयेत, त्याच्यामुळे गडबड नको. पण सेवते, सेवेते, सेवंते पाहिलेले आहेत, त्याच्यामुळे आपण हे त्रायते, त्रायेते, त्रायन्ते केलेलं आहे. मग ज्यावेळी भी धातू आणि त्रय धातू येतील त्यावेळी काय करायचं आपल्याला? पंचमी विभक्ती करायची आहे. अजून काही जीव घेणे धातू आहेत का? हा एक शेवटचा आहे.
अजून काही जीवघेणे धातू आहेत का?
सर त्रायते महतो भयात, त्रायते महतो भयात, दुसरा अध्याय.
आता हे म्हणजे वा, यस, स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात.
त्रायते महतो भयात, दुसरा अध्याय.
स्व थोडा जरी स्वतःचा स्वधर्म केला तर महतो भयात त्रायते. मग भयात झालं का? त्रायते आलं म्हणून. हे सगळं तुम्ही गीतेत वापरू शकता. आता कसे आपण अजून रेडी नाहीये. जेव्हा आपण अहम आणि त्वम शब्द शिकणार त्यावेळी आपण हळूहळू एंटर करूया गीतेत. म्हणजे तुम्हाला दिसेल की हा शिकतोय, याचं ऍप्लिकेशन कुठे. जसं आता यांनी आज दोन श्लोक सांगितले, प्राक शरीरात विमोक्षते आणि दुसरा त्रायते महतो भयात. मग भयात त्रायते पंचमी, रामात भयात त्रायते. नंतर आता ई धातू, ई अ, अधि आणि ई धातू आहे ई. हा अधि आणि ई आल्यामुळे त्याचा अर्थ होतो अभ्यास करणे. आता पठती दिलेला असताना काय हे उगाच आम्हाला हे सांगतायत? अहो हा धातू सुद्धा येणार आहे. अधीते.
आलेला आहे कुठेतरी. मग म्हणजे काय? अभ्यास करणे. मग पठती सुद्धा आहे. हा अजून थोडासा हेवी धातू आहे. ज्याला सोपं संस्कृत बोलायचंय सोपं पण आहे, ज्याला स्ट्रॉंग संस्कृत बोलायचंय कोणालाच नाही कळलं पाहिजे, आधीच कोणाला नाही कळते पण त्यात पण तुम्हाला बोलायचं असेल तर आहे.
अध्यापन.
म्हणजे
अध्यापन याच्यावरूनच आहे का, ह्या आधीवरून अध्यापन असं का?
हा अध्ययन, येस, अध्ययन शब्द हा याच्यावरून कसा चालतो हा. आता हा धातू अध्येती, चला लिहितो. हा कुठे तुम्हाला भेटणार नाही बरं का, कारण की गंमत सांगतो तुम्हाला, कारण की हा धातू अष्टाध्यायी डॉट कॉम वरती सुद्धा ई त्यांनी चालवलेला आहे, एती इतः यंती. पण तुम्हाला आधी पण त्याला जोडायचं आहे, काहीच नाही कळत, थांबा. ई धातू, खरं तर धातू काय आहे? ई आहे. हे खरं खोटं काय? खरं तर धातू म्हणजे त्याला हा अधि नावाचा उपसर्ग लागलाय. उपसर्ग म्हणजे काय?
हम्म.
धातूंच्या आधी येतात त्यांना उपसर्ग म्हणतात. असे किती आहेत? बावीस आहेत. त्यातलं एक इथे लागलेलं आहे. मग त्यांनी ई धातू आपल्याला सोडून दिलेला आहे, पण आधी बरोबर ई लावून त्यांनी नाही दिलेला आहे. मग आपल्याला डोकं काय वापरायचंय? आपण ई ची रूप ओळखायची आहेत. काय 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 आहे? ए ती आहे. मग त्याच्या आधी काय येणार? हे बघा इथे लिहितो, तुम्हाला सुद्धा कळावं म्हणून, कारण की तुम्हाला यणसंधी माहिती आहे म्हणून सांगतो, नाही तर सांगितलं नसतं. ईचं रूप काय आहे?
हो सर, संधी.
ऐका, ईचं रूप काय आहे? ईत.
हम्म.
आणि त्याच्या पुढे काय लागलेलं आहे? अधि. मग आता ईच्या पुढे ए आलेला आहे, मग काय होणार?
अधि.
ई उ ऋ यणसंधी.
य होणार.
मग मी काय केलं आता यणसंधी लावून रूप लिहितोय.
हम्म.
ठीक आहे. अधीते, अधीतः, अ- हेच आहे काय यार? अध्यंती, अधियंती नाही, थांबा. ई, हा तेच तर म्हटलं काहीतरी चुकतंय. No, delete. आता बघा गडबड काय झाली. हा जो ई धातू आहे हा द्वितीय गणातला आहे. तसाच हे बघा ई धातू आहे. आता हे तुम्हाला अजून थोडस सांगू का? सांगतो, मला हसायला येते आता. अष्टाध्यायी डॉट कॉम.
तुमच्या समोरच करूया. दिसतंय ना तुम्हाला?
हो सर.
हा, हे बघ, उघड बाबा लवकर. उघडलं. ठीक आहे. सूत्रपाठ आपल्या डोक्याच्या वर, म्हणजे तसं सगळंच डोक्याच्या वर आहे, पण त्यातल्या त्यात आपण गटांगळ्या खात शिकतोय. आता तुम्हाला मी दाखवतो गंमत काय झाली, म्हणजे मला टाईप करायची पण गरज नाही. आता मी काय करतोय, ई हा धातू लिहितोय, कारण की हे सगळे धातू आलेले आहेत बघा. मग ई हा किती धातू आहेत ईचे?
हम्म. ठीक.
तीन, बरोबर. मग आता जो धातू असतो ना, त्या धातूचा अर्थ त्यांनी त्याच्या पुढे लिहिलेला असतो.
हम्म.
जरी ई तीन धातू आहेत तरी सुद्धा त्याचे अर्थ तीन वेगवेगळे आहेत. बघा, हा जो चाळीस नंबरचा, ऐका, चाळीस नंबरचा जो धातू आहे, दोन चाळीस म्हणजे काय, द्वितीय गणातील चाळीस नंबरचा जो धातू आहे तो धातू आहे ई.
तीन वेगवेगळे.
पण तो इण गतौ, गतौ म्हणजे जाणे. हे गतौ वगैरे आम्हाला कळत नाही, काही हरकत नाही. टू गो दिलेलं आहे. अहो टू गो पण कळत नाही, जाना दिलेलं आहे बघा. मग हा द्वितीय गणातलाच आहे, पण आपण काय म्हटलं, अधि प्लस ई, आणि आपण त्याचा अर्थ काय सांगितला, अभ्यास करणे.
अभ्यास करणे.
मग बघा, ई धातू द्वितीय गणातलाच इंग अध्ययने म्हणजे अभ्यास करणे या अर्थामध्ये कसा असेल, तर तो असेल असा. अधीते अधीयाते अधीयते, अधीक्षे अधीयाते अधीयाथे अधिध्वे, अधिये अधिवहे अधिमहे. आपल्याला काहीच नाही बघायचं, आपल्याला फक्त याचं एक वचन बघायचंय, का जास्त होईल. अधीते अधीयाते अधीयते एवढंच आपल्याला लिहायचंय. म्हणजे आपण अष्टाध्यायी डॉट कॉम वरती सुद्धा थोडंसं शिकलो की धातू पाठामध्ये जाऊन धातू तुम्ही कुठलाही सर्च करू शकता. मग जर एकाच अर्थाचे तीन धातू असतील तर आपण या ठिकाणी कुठला अर्थ घेतोय, अभ्यास करणे. मग तो आपण अभ्यास करण्याच्या अर्थामध्ये असणारा धातू घेऊया. अधीते अधीयाते अधीयते. ओके, हे याचं आहे. हे खूपच इम्पॉर्टंट. हे तुम्हाला कळलं ना, ह्याच्यात काय काय नाहीये, काय काय आहे बघा. शब्दकोशापासून सगळे तुम्ही फक्त शब्दांवर क्लिक करायची गरज आहे. एक दिवशी ह्यालाच आपण ह्याच्याशी खेळलं पाहिजे मस्त. आकारांत पुल्लिंग, अं, समजा आपल्याला बघायचं आहे राम शब्द, बघूया येतोय का. बघा राम आला, पूर्ण हिस्ट्री. राम ह आकारांत पुल्लिंग केलं राम, तुम्हाला जे माहिती आहे ते त्याची इन्फो, बापरे कुठे कुठे वापरलाय, आपटे डिक्शनरी काय सांगते, हे काय सांगतायत, ते काय सांगतायत, त्याचे प्रयोग कुठे झालेले आहेत, हिंदीमध्ये अर्थ काय वगैरे सगळं, इंग्लिशमध्ये मिनिंग काय, सगळं हे एवढं सगळं त्यांनी फ्री करून ठेवले.
हम्म.
काय मग
तर आकडे काय आहेत एकशे शहाऐंशी वगैरे?
ते बघायला लागेल. शब्द शब्द क्रमांक कुठला आहे त्यांनी अष्टाध्यायी डॉट कॉम वाल्यांनी किंवा डिक्शनरीमध्ये जो असेल तो.
अच्छा.
आम्ही कधी याच्यामध्ये घुसत नाही. महाअरण्य आणि परत जा सांगणार कोण नाही, तुम्ही आतच जाता याच्यात. ठीक आहे, आपल्याला मुख्य फोकस सध्या कुठे आहे? धातूंवर. तुम्हाला जर एखादा धातू शोधायचा असेल, समजा तुम्हाला असं धातू पाहिजे की अं, सांगा बरं एखादं इंग्लिश सांगा ना,
कम.
काय सांगायचंय सर?
एखादा इंग्लिश धातू सांगा, वर्ब सांगा. ओके, सोपं नका सांगू.
येणे, कम.
To compete.
To complete.
बघा स्पर्धा लगेच आला. बघा हा धातू कसा आहे, पहिल्या गणातील आहे आणि संघर्षे कुठल्या अर्थामध्ये, जसा ई धातू अध्ययन अर्थामध्ये होता तसा हा स्पर कम्पीट स्पर्ध हा धातू कुठल्या अर्थामध्ये, स्पर्धा, संघर्ष या अर्थामध्ये.
वर्ष.
मग आता आपण करूया ह्याच्यावरती क्लिक. स्पर्धते, स्पर्धेते, स्पर्धंते, लाईक सेवते, असं कुठलं पण तुम्ही सांगू शकता. टाइम सात. To embrace, embrace बघा गती प्रेरणा. हम्म अ, या ठिकाणी एम्ब्रेस म्हणजे काय, गळा भेट करणे. मग या ठिकाणी एवढे धातू आलेत एम्ब्रेसचे. पण मग प्रत्येक धातू काय, एका धातूचे कधी कधी वेगवेगळे पण अर्थ असतात. पण हा हा धातू जो पैण धातू आहे, पैण गती प्रेरणा श्लेषणेषु या अर्थामध्ये, म्हणजे गती, इन्स्पायर वेगवेगळ्या, पण जो कुठला असा आलिंगन अर्थामध्येच आलेला आहे. बघा इथं दिलेलं आहे स्वंज परिष्वंगी, परिष्वंग म्हणजे आलिंगन याच अर्थामध्ये आले. किंवा श्लिष, बघा श्लिष हा धातू काय, आलिंगने, त्याचे वेगळे अर्थ नाहीत. दिसते का तुम्हाला? To hug or to embrace दोनच अर्थ आहेत. हा सुद्धा बघा to hug or to embrace दोनच अर्थ आहेत.
म्हणजे हे सुद्धा बाकीचे सुद्धा जे धातू आहेत ते आलिंगन करणे अर्थामध्ये वापरू शकतो, पण त्याचे वेगळे सुद्धा अर्थ आहेत. पण हा जो श्लिष धातू आहे त्या धातूचे वेगळे अर्थ नाहीत. म्हणून जर तुम्हाला धातू वापरायचा असेल आलिंगन करणे या अर्थामध्ये, तर तुम्ही कुठला वापरला पाहिजे? ज्याचे दुसरे अर्थ पॉसिबल नाहीयेत. श्लिष्यतेचा अर्थ एकच, आलिंगन करणे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे धातू शोधू शकता जर तुमच्याकडे टाइम असेल तर. हम्म, आपला टाइम तर संपलेला आहे. मग आधी आणि ई जर
तर एकच मिनिट प्लीज, एकच विचारते. तर हा ई ई धातू आहे, हा पठसारखा धातू आहे ना?
बोला ना.
असा धातू आहे ना पठसारखा?
सेव
ई
सेवते, सेवेते, सेवंते.
सेव सारखा पठ तसाच ई क- म्हणजे धातू आहे ना हा, ई हा एक धातू आहे.
ई धातू पटसारखा आहे म्हणजे धातू आहे.
हो ना?
ई इण गतौ.
हो. पण मग ई पण चालतो का आपला?
ई
ई चालतो तसंच?
हे बघा, जे पण मूळ धातू आहेत ना, त्या मूळ धातूंची जी रूपं झालेली आहेत, हा जी रूपं झालेली आहेत ती प्रत्यय लागून, नियम लागून झालेले रूप आहेत.
हं. हा, पठ जसा मूळ धातू आहे. हं, हं, हं. बरोबर, विकरण. हं, हं, हं,
हा ईच चालतो, पण नियम लागल्यामुळे त्या ईचा एती कधी होतो कळत नाही.
हं,
आता पठ वगैरे सोपेत, पण हे अ, ई धातू थोडासा वेगळा चालतो.
हं. हा.
हम्म, ज्याच्यापासून तुम्ही विद्या शिकता त्याची कुठली विभक्ती होईल हो? तुम्हाला माहितीच आहे. ज्याच्यापासून अध्ययन करता त्याची कुठली विभक्ती होणार?
पंचमी.
हम्म.
पंचमी.
पंचमीलाच आपण ना
पासून.
पंचमी.
पासून हम्म, पंचमी सर.
का बरं? का बरं?
सर पासून आलाय ना?
हा, ज्याच्यापासून किंवा ज्ञान त्या गुरूंपासून जणू काही वेगळं होतं. ज्ञानाची किमया बघा, ते वाढतं पण आणि वेगळं पण होतं समोर, म्हणजे माझ्यापासून, आणि ते वाढतं पण आणि वेगळं पण होत नाही. कशी गंमत आहे ना. समजा माझ्याकडे पाच हजार रुपये मी तुम्हाला दिले, संपले माझ्याकडचे,
हम्म.
पण ज्ञान तुम्हाला दिलं. तुम्हाला सांगत असताना कधी कधी मी शिकतो काही गोष्टी ज्या बारकावे आहेत त्या.
वाढत राहतो.
कधी कधी न
येस.
हं.
शिकता आपोआप ते येतात बाहेर. मला सुद्धा माहित नसतं ते माझ्याकडे कसं आलं, ते आपोआप बाहेर असतं. म्हणून एक छान सुभाषित आहे आपल्याकडे, न चोर हार्यम न भ्रातृभाज्यम. या ज्ञानाची महती सांगतात. चोर चोरू शकत नाही, अं, भाऊ त्याच्यामध्ये वाटा मागत नाही. कोण म्हणेल का मला तुमच्या पठतीमध्ये वाटा द्या? कोणी नाही म्हणणार. उलट म्हणतील जावा आश्रमात, शिका हे सगळं. ज्याच्यापासून अध्ययन करता त्याची पंचमी.
पंचमी.
हे यांनी सुद्धा म्हटलेलं बघा मीराबाईंनी, चोरण लुटे सातन छूटे, दिन दिन बढते जायो, पायोजी मैने राम रतन धन पायो. चोर ज्याला सोडू शकत नाही.
राम रतन धन पायो.
तुम्ही ते नचौर हार्यम एकदा बघाच बर का आज, खूपच छान सुभाषित आहे. सुरुवात होते न चौर हार्यम, लगेच बघूया. न चौर हार्यम न च राजहार्यम न भ्रा न चुकीचं आहे, न भ्रातुभ्राज्यम हा न च भारकारी व्यये कृते वर्धत वर्धते एव नित्यम विद्याधनम सर्वधन प्रदानम. लय छान श्लोक आहे हा. न चौरहार्यम न च राजवर्य न च राजहर्यम न भ्रातृभाज्यम न च भारकारी व्यये कृते, व्यय केल्यानंतर वर्धते वर्धते एव नित्यम विद्याधनम सर्वधन प्रदानम. न चोरहार्यम न च राजहार्यम न भ्रातृभाज्यम न च भारकारी व्यये कृते वर्धत एव नित्यम. वर्धते सुद्धा फाईन, संधी नियम लागलाय. विद्याधनम सर्वधन प्रधानम. ज्याला चोर चोरू शकत नाही, त्याच्यावर टॅक्स नाही, राजा चोरू शकत नाही, अं, भावंडांना द्यायची गरज नाही, ज्याचा ज्याचं ओझं होत नाही. एक सोन्याची अंगठी इकडून तिकडे नेताना माणसाचं चार ठिकाणी बघतो, दोन ठिकाणी रात्री झोपत नाही, वजं होतं त्याचं, ज्ञानाचं वजं होत नाही. गोड श्लोक आहे हा. ज्याच्यापासून आपण अध्ययन करतो त्याच्यामध्ये पंचमी. गुरोहो संस्कृतम पठामी. लयच वेळ झालाय आज. गुरोहो संस्कृतम पठामी, गुरुपासून संस्कृत मी शिकतो. आता थांबतो. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम. क्वेश्चन आन्सर त्याचा मी फोटो टाकतो.
धन्यवाद सर.
धन्यवादः.
हो सर, धन्यवाद. शुभ.